शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार sandeepkshirsagar यांनी manojjarange पाटील यांची भेट घेतली. अंतरवाली सराटीमध्ये क्षीरसागर आणि जरांगेंमध्ये चर्चा झाली. जरांगेंना मारण्याचा कट उघडकीस आल्यानंतर विचारपूस करण्यासाठी क्षीरसागर यांनी त्यांची भेट घेतल्याची माहिती आहे. दरम्यान dhanajaymunde यांची नार्को टेस्ट झालीच पाहिजे अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक महेश डोंगरे यांनी केली आहे.
dhanajaymundeचे या राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी नार्को टेस्ट केलीच पाहिजे, कारण का dhanajaymundeने महाराष्ट्रामध्ये अनेक मर्डर घडवून आणलेले आहेत, अनेक जणांना ब्लॅकमेलिंग केलेलं आहे, सत्तेतून भ्रष्टाचार केलेला आहे आणि हा भ्रष्टाचार नार्को टेस्ट केल्यानंतर सगळा ओपन होईल आणि महाराष्ट्रात भूकंप होईल. हा dhanajaymunde हा प्युअर ब्लॅकमेलर आहे आणि आत्तापर्यंत ह्या ब्लॅकमेलिंग करून सत्ता संपत्ती आणि ह्याच्यातून गुंडगिरी, दादागिरी आणि ह्याची गँग महाराष्ट्रामध्ये सक्रिय आहे.